आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे किंवा कोणाच्या द्वारे प्रवेश करत राहते आणि त्यामुळे घरातील वातावरण बिघडते. आता आपण घरातील नकारात्मक शक्ती कशी घालवायची आणि सकारात्मक शक्तीला कसा प्रवेश द्यायचा याचा उपाय आज आपण बघणार आहोत. हा उपाय आपण मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार करू शकतो. त्यासाठी मी सर्वप्रथम जे सा घेतलेलं आहे साहित्य त्यामध्ये कापूर, लवंग आणि तेजपत्ता. लवंग या फुलांच्याच घ्यायच्या आहे. आता आपण ह्यामध्ये सर्वप्रथम कापूर टाकून घेऊया, नंतर लवंगा टाकून घेऊया, आता तेजपत्ता टाकून घेऊ. आता आपण याला प्रज्वलित करून घेऊ. आता हे प्रज्वलित झाल्यानंतर सर्व घरामध्ये तुम्ही हे फिरवून घ्या, त्यामुळे नकारात्मक शक्ती ही आपोआप घराच्या बाहेर निघून जाते. हा पर्याय केल्याने आपल्याला ह्याचा अनुभव नक्कीच सकारात्मक येतो. त्यामुळे तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला काय फरक पडला. असेच प्रभावी उपाय बघण्यासाठी, माझे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि Subscribe नक्की करा.